Dada kondke यांच्यासोबत तीन सुपरहिट सिनेमे गाजवणारी मराठी अभिनेत्री म्हणजे anjana Mumtaz. आंधळा मारतो डोळा, रामराम गंगाराम आणि तुमचं आमचं जमलं अशा तीन गाजलेल्या चित्रपटात त्यांनी dada kondke यांच्यासोबत काम केलं. मात्र नंतर त्या पुढे मराठी चित्रपटात दिसल्या नाहीत. नंतर त्यांनी अनेक हिंदी सिनेमात कामं केली. मात्र अचानक हिंदी सिनेमातूनही त्या गायब झाल्या. आज anjana Mumtaz नक्की काय करतात हे आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. anjana Mumtaz यांचे लग्नाआधीचं नाव anjana manjrekar असं होतं. त्यांचा जन्म 5 जानेवारी 1941 साली झाला. लहानपणापासून त्यांना अभ्यासात फारसा रस नव्हता. त्यांना नाच गाण्याची फार आवड होती. या आवडीमुळे त्यांच्या आईने त्यांना शास्त्रीय नृत्याचे प्रशिक्षण दिलं. त्या मीना कुमारीच्या मोठ्या चाहत्या होत्या. एके दिवशी त्यांना कळाले की पाकीजा चित्रपटाचे चित्रीकरण सुरू आहे. त्या मीना कुमारीला भेटण्यासाठी शूटिंग सेटवर पोहोचल्या. मीना कुमारी यांनी तिची ओळख त्यांचे पती कमाल अमरोहीशी करून दिली. त्यांनी तिला त्यांच्या शंकर हुसेन चित्रपटात काम दिलं. अशा प्रकारे अपघातानेच त्यांचे अभिनय करिअर सुरू झाले. शंकर हुसेन या चित्रपटामध्ये काम करताना तिला माँ का आंचल, संबंध, महुआ सारख्या चित्रपटांमध्ये मुख्य अभिनेत्री म्हणून काम मिळालं. पण त्यांना फारसं यश मिळालं नाही, म्हणून त्यांनी प्रादेशिक चित्रपटामध्ये काम करायला सुरुवात केली. या काळात dada kondke यांच्यासोबत तीन सुपरहिट चित्रपट दिले. सुरुवातीला 1973 साली आलेला आंधळा मारतो डोळा या सिनेमातून त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. dada kondke यांना या नव्या अभिनेत्रीचं काम फार आवडलं. मग त्यांनी त्यांच्या पुढच्या तुमचं आमचं जमलं या सिनेमात त्यांना मुख्य अभिनेत्रीचा रोल देऊ केला. या सिनेमात dada kondke आणि anjana Mumtaz या जोडीने धमाल उडवून दिली होती. ती एक स्टार अभिनेत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. नंतर पुढच्याच वर्षी आलेला रामराम गंगाराम या सिनेमातही तिने dada kondke यांच्यासोबत काम केलं. तिन्ही चित्रपट प्रचंड गाजले. या सिनेमांनी हिंदीतही अनेक सिनेमांना टक्कर दिली. त्यामुळे anjana Mumtaz यांचं नाव झालं. यामुळे हिंदीत काम मिळायला त्यांना मदत झाली. नंतर त्या गुजराती आणि हिंदी सिनेमाकडे वळाल्या. याच दरम्यान त्या एअर इंडियाचे अधिकारी साजिद मुमताज यांच्या प्रेमात पडल्या. पुढे 1978 साली त्या दोघांनी लग्न केलं. त्यांना रुसलान नावाचा मुलगा झाला. यावेळी त्यांनी काही काळ सिनेमातून ब्रेक घेतला होता. पुढे मुलगा मोठा झाल्यावर त्यांनी सिनेसृष्टीत पुनरागमन केलं. यावेळी त्यांनी चरित्र अभिनेत्रीच्या भूमिका केल्या. नंतर 90च्या दशकात त्यांनी अनेक दिग्गज अभिनेत्यांच्या आईचे रोल केले. त्रिदेव, साजन, तिरंगा, दुल्हे राजा, धडकन, कोई मिल गया हे त्यांचे काही गाजलेले सिनेमे आहेत. बुनियाद या गाजलेल्या सिरियलने त्यांना नवी ओळख मिळवून दिली. नंतरच्या काळात काही मालिकांमध्ये त्यांनी काम केलं. मात्र सध्या त्यांनी चित्रपटात काम करणं सोडून दिलंय. त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल बोलायचे तर त्यांचा मुलगा रुसलान मुमताज हा सुद्धा अभिनेता आहे. आता त्या 84 वर्षाच्या असून आपल्या कुटुंबासोबत आनंदी जीवन जगत आहेत.